400 पारची घोषणा देणाऱ्या भाजपाला लोकसभा निकालात एनडीएच्या एकत्रित बळावर सुद्धा 300चा टप्पा गाठता आलेला नाही. परिणामी देशभरातून विजयी होऊनही मोदींवर व परिणामी भाजपावर टीका होत आहे. विरोधी पक्षांपासून ते विरोधी पक्षांच्या समर्थकांपर्यंत अनेक स्तरावरून देशातील नेतृत्व बदलाची मागणी होत आहे. भाजपाच्या काही मंत्र्यांचे समर्थक सुद्धा आपल्या नेत्यांची पंतप्रधानपदी वर्णी लागावी यासाठी मागणी करत आहेत. या सगळ्या चर्चांमध्ये नितीन गडकरी यांच्या नावाचे महत्त्व प्रचंड वाढले आहे. सुरुवातीपासूनच भाजपातील अजातशत्रू व्यक्तिमत्व म्हणून गडकरी यांची ओळख आहे. याच बळावर गडकरींनी भाजपाची महाराष्ट्रात होणारी पडझड एका हाती थांबवली. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. लोकसभा निकालात सुद्धा गडकरींनाच मताधिक्याने भाजपाचे महाराष्ट्रातील स्थान राखून ठेवता आले. या विजयानंतर आता गडकरींना आपल्या घरगुती सेलिब्रेशनचा एक व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओतील साधेपणा अनेकांच्या मनाला स्पर्शून गेला आहे. लोकसभेचा निकाल लागत असताना आघाडीवर असणाऱ्या व नंतर विजयी झालेल्या अनेक नेत्यांनी अत्यंत लक्षवेधी सेलिब्रेशन केलं. पुण्यात मोहोळ यांनी गुलाल खेळून तर कोकणात नारायण राणेंच्या रॅलीमध्ये नाचून गुलाल उधळून राणे कुटुंबाकडून आनंद साजरा करण्यात आला. गडकरींनी सुद्धा सुरुवातीला आपल्या कार्यकर्त्यांनी आणलेला केक कापून विजय साजरा केला, पण त्यानंतर अत्यंत घरगुती वातावरणात आपल्या नातवंडांसह वेळ घालवून आपलं यश सेलिब्रेट केलं. गडकरींनी सोशल मीडियावर आजोबाच्या विजयाने नातवंड देखील खुश असे कॅप्शन देत पोस्ट केलेल्या व्हिडिओत त्यांची नातवंड लाडक्या आजोबांच्या भोवती घोळका करून बसलेली दिसतात. फोटोसाठी पोज देऊन झाल्यावर मग एक चिमुकली मागून आबा जिंकले असं म्हणते आणि उपस्थितांमध्ये एकच हशा पिकतो. गडकरी सुद्धा यावर स्मित करतात. या व्हिडिओमधील साधेपणा नेटकऱ्यांना खूप भावला आहे.
येस, सगळे थंब दाखवा.